Hi everyone, welcome back to my channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी निघाली आहे अमेरिकेमधल्या फेमस अशा लेकटाहो इथे. एक दिवसाची ही ट्रिप असणार आहे आणि त्याच्यात आम्ही काय काय केलं हे सगळं तुम्हाला मी शेअर करीन आजच्या व्लॉगमध्ये. त्याच्यासाठी आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर या एपिसोडच्या सुरुवातीला आपण बघणार आहोत अमेरिकेमधल्या कॅलिफोर्निया राज्यातल्या डेव्हिस शहरामधली you C Davis he university, म्हणजेच युनिव्हर्सिटी ऑफ डेव्हिस. तर ही वर्ल्ड फेमस अशी एक युनिव्हर्सिटी आहे आणि इथे असंख्य प्रकारचे कोर्सेस आहेत. अणुसंशोधनासाठी म्हणून ही प्रसिद्ध युनिव्हर्सिटी आहे. तर पायी फिरण्यासाठी याचा परिसर खूप जास्ती मोठा असल्या कारणाने मी तुम्हाला याची ड्राईव्ह थ्रू सफर आपल्या एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली होती आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर का तो व्हिडिओ अजून पाहिलेला नसेल तर नक्की जाऊन रीच आऊट करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक प्रोव्हाइड करेन किंवा तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता याचा परिसर किती छान आहे ते आणि इथली स्वच्छता, इथलं निसर्गरम्य वातावरण अभ्यासासाठी खरंच खूप परिपूर्ण आहे आणि खूप छान वाटतं इथे येऊन. तर लेकटाहोला जाता जाता सुरुवातीलाच ही युनिव्हर्सिटी लागते, म्हणूनच तुमच्यासोबत मी ही युनिव्हर्सिटी शेअर करते आहे. वन ऑफ the famous असा हा पॉईंट आहे कॅलिफोर्नियामधला आणि तुम्ही जर का इकडे येणार असाल, बे एरियामध्ये राहणार असाल किंवा कॅलिफोर्निया फिरायला येणार असाल तर ही युनिव्हर्सिटी तुम्ही बघू शकता. आत्ता सध्या स्प्रिंग सीझन संपून फॉल सीझन सुरू होणार आहे आणि त्याच कारणाने इथे झाडांना कलरफुल अशी पानं पाहायला मिळतात. तर व्हिडिओमध्ये आपल्याला खूप सारे फॉल कलर्स पाहायला मिळणार आहेत. आपण जिथे जाणार आहोत तिथे सुद्धा काही फॉल कलर असू शकतात, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे तुम्ही बघू शकता चित्रात काढल्यासारखी ढगं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर कॅलिफोर्निया हे ब्युटिफुल स्कायसाठी फेमस आहे. मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये बोलले पण होते याविषयी आणि खरंच खूप छान वाटतंय ही सीनरी बघून. ज्यांना कुणाला नेचर रिलेटेड व्लॉग पाहण्यात इंटरेस्ट असेल त्यांना आजचा व्हिडिओ खरंच आवडू शकतो.
तर इथे तुम्ही बघू शकता इथला रस्ता किती वेगळा आहे ते आणि अमेरिकेमधला हा एक वेगळा पोर्शन आहे. इथे वेगळ्या प्रकारची झाडं आहेत. तर अशा प्रकारची झाडं अमेरिकेमध्ये तुम्हाला दुसऱ्या कुठल्या भागात पाहायला मिळतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर फायनली आपण लेक टाहोच्या जवळ पोचलेलो आहोत आणि रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला जी जागा दिसतीये, जी झाडी दिसतीये त्याच्या पाठीमागे हा फेमस असा लेक असणार आहे आणि व्हिडिओमध्ये आपण छान छान असे पॉइंट कव्हर करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे आणि दुपारची वेळ झालेली आहे. तर सूर्यसुद्धा खूप छान आहे. आज वेदर खरंच खूप छान आहे, खूप छान वाटतंय. जनरली इकडे बर्फ असतो, जेव्हा हिवाळा सुरू होतो तर त्यावेळेला इथे स्नोफॉल होतो आणि सध्या फॉल सीझन अजून सुरू व्हायचा आहे, त्याच कारणाने इथे ऊन आहे आणि इथलं वेदर आज खरंच खूप छान आहे. अगदी सेम टू सेम जसं बाकी कॅलिफोर्नियामध्ये असतं त्या प्रकारचं वेदर आज इथे आहे आणि फिरायला येण्यासाठी खरंच आजचा हा स्पेशल दिवस होता आणि परफेक्ट दिवस होता असं मला वाटतंय. तर इथे तुम्ही बघू शकता फॉल कलर्स किती छान आहेत ते. तर मी याआधी म्हणाल्याप्रमाणे आता सध्या फॉल सीझनची सुरुवात आहे आणि झाडांची पालवी वेगवेगळ्या कलर्समध्ये बदललेली आहे. पिवळे, लाल, नारंगी वेगवेगळ्या प्रकारचे पानं आणि सोबतच हिरव्या रंगाची पानंसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर खरंच खूप छान वाटतंय. निसर्गाचं हे आगळं वेगळं रूप तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. या लेक टाहोचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा लेक अर्धा कॅलिफोर्निया राज्यामध्ये आणि अर्धा नेवाडा राज्यामध्ये असा पसरलेला आहे. खूप मोठा लेक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवढा पोर्शन शक्य होईल तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करते. तर जेव्हा मी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा मी उरलेला पोर्शन तुमच्यासोबत शेअर करीन. त्याच्यासाठी America and much more ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच सततचे व्हिडिओज येणारे तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतोय हे कमेंट करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील मला कळवू शकता तुम्ही कमेंटद्वारे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण लेकच्या जवळ पोचलेलो आहोत आणि इथनं सुंदर असा लेक आपल्याला पाहायला मिळतोय. याचा ड्राईव्ह थ्रू व्ह्यू आत्ता आपल्याला पाहायला मिळतोय. लवकरच आपण पार्किंग बघू आणि लेकच्या जवळ जाऊन मी तुम्हाला लेक कसा दिसतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करीन.
तर फायनली गर्दीमध्ये आपल्याला पार्किंग मिळालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत लेकच्या दिशेने. तर पायी फिरताना हा व्ह्यू असा काहीसा दिसतोय. इथे आल्यावर इथली स्वच्छता, इथला परिसर मला खूप जास्ती आवडला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पायवाटसुद्धा किती स्वच्छ आहे ते आणि पाणीसुद्धा खरंच खूप छान आहे. अगदी ट्रान्सपरंट असं पाणी आहे. जवळ गेल्यावर तुम्हाला मी ते नक्की दाखवेन. मी आत्ता म्हणाले तसं ही बोट खरंच खूप छान आहे आणि वेगळ्या अशा प्रकारची बोट आहे आणि खूप मोठी बोट आहे ही. तर इथे काही लोकांच्या पर्सनल अशा सुद्धा बोट आहेत आणि काही पब्लिक प्रॉपर्टीसुद्धा आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असे ब्रिज बनवलेले आहेत. इथे येऊन फोटोशूट करायला मला खरंच खूप आवडलं आणि इथला ॲम्बियन्स खरंच खूप छान आहे. टुरिस्ट इथे येत असतात आणि फोटोशूटचा, रील्सचा आनंद घेत असतात.
हा इथनं हा लेकचा खरंच खूप छान असा व्ह्यू दिसतोय. तर तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि इथे तुम्ही बघू शकता पाणी किती स्वच्छ आहे ते. तर भारतात सुद्धा अशा प्रकारचं स्वच्छ पाणी मिळायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा.
तर तुम्ही बघू शकता दुपारची वेळ आहे आणि उन्हाचा रंग पाण्यात कसा दिसतोय, त्याच्याने पाण्याला एक वेगळी चमक आलेली आहे आणि हे व्हिडिओमध्ये पाहत असताना तुम्हाला खरंच खूप छान वाटत असेल. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या बाजूला ज्या काही बोट पार्क केलेल्या आहेत तर त्यांचा व्ह्यू खरंच खूप छान येतोय आणि दुसऱ्या बाजूला निसर्गाचं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. तर इ-, इथे असे छान असे ब्रिज बनवलेले आहेत आणि त्या ब्रिजवरनं चालण्यात खरंच वेगळा आनंद आहे. लेकच्या मधोमध गेल्याचा आनंद इथे आपल्याला मिळतोय. पायी फिरत मला तितकं जाणं आत्ता शक्य नाही आहे तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणं, म्हणून मी जेवढा पोर्शन शक्य होईल तेवढा पोर्शन तुमच्यासोबत शेअर करते. आपल्याला यानंतरचे या लेकचे वेगवेगळे पॉईंट्स कवर करायचे आहेत, त्या कारणाने मी सगळे व्ह्यूज असे घेत नाही आहे.
तर हा एक पॉईंट झाला आणि आता आम्ही निघालो दुसऱ्या पॉईंटकडे. तर असे छान छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
टुरिस्टच्या प्रोटेक्शनसाठी म्हणून इथे वेगवेगळ्या ग्रिल बसवलेल्या आहेत आणि खरंच खूप छान वाटतंय हे बघताना. ते सुद्धा खूप सुशोभनीय अशा प्रकारचं बनवलं गेलेलं आहे. आणि इथनं आपण आता नेक्स्ट पॉईंटकडे निघालोय. दुपारची वेळ झालेली आहे आणि थोडंसं ऊन जास्ती वाटतंय, तर म्हणून मी जास्ती काही पॉईंट तुम्हाला दाखवणार नाही, पण जे काही चार पाच पॉईंट मला शक्य होतील तर तेवढा पोर्शन मी तुम्हाला नक्की दाखवेन आजच्या व्लॉगमध्ये.
तर फायनली आम्ही दुसऱ्या पॉईंटच्या इथे पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता इथनं व्ह्यू किती छान येतोय ते आणि खरंच खूप छान असा पाण्याचा कलर आहे आणि इथला निसर्ग खरंच खूप छान आहे. आजचं वेदर सुद्धा खूप छान आहे. होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल आणि ज्यांना कोणाला नेचर रिलेटेड व्लॉग्स बघण्यात इंटरेस्ट असेल त्यांना आजचा व्हिडिओ नक्की आवडेल हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आत्ता मी लेकच्या अगदी जवळ आली आहे, त्या कारणाने माझे केससुद्धा उडत आहेत, पण हा व्ह्यू खरंच खूप सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला डोंगर आणि समोरच्या बाजूला लेक असा हा व्ह्यू दिसतोय. अगदी आपण चित्रात काढतो तशा प्रकारचा हा सीन इथे पाहायला मिळतोय. आणखीन एक फेमस असा या लेकचा पॉइंट आपण कव्हर करतोय आजच्या व्लॉगमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी झाडी आहे ते आणि जेव्हा केव्हा इथे स्नोफॉल होतो तेव्हा या झाडांवरती बर्फ असतो, तर तो व्ह्यूसुद्धा खूप वेगळा आहे आणि हा व्ह्यूसुद्धा खूप वेगळा आहे. मी या आधीच्या एका शॉर्ट ब्लॉगमध्ये इथला काही पोर्शन फॉल सीझनच्या वेळेचा शेअर केलेला होता. तुम्ही जर का तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की रीच आउट करून पाहू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी इथे फॉल कलर्स दिसतात, पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे फॉल कलर्स आहेत आणि खरंच खूप छान वाटतंय. तर आता आपण पाहणार आहोत या लेकचा तिसरा असा व्ह्यू पॉइंट. तर इथनं सुद्धा हा पोर्शन खरंच खूप छान वाटतोय पाहायला आणि या लेकचं एक वेगळं रूप इथे पाहायला मिळतंय. थोडासा पाण्याचा रंग कदाचित बदल वाटू शकतो किंवा डार्क वाटू शकतो. तर तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा.
तर मस्त अशा प्रकारे आमचं जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये आम्ही छान प्रकारे वाकामोले आणलं होतं, त्याच्यानंतर दशम्या होत्या आणि मेथीचे ठेपले होते. आणि आता मस्तपैकी आम्ही गरमागरम असं चहा करतोय आणि इथे लेकचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ते. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथेच संपला. पुन्हा भेटते पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अमेरिकेतले छान छान व्हिडिओज बघता येतील. आणि जर का तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील आणि अमेरिकेतल्या कुठल्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवू शकता. बाय.